नमस्कार, तर बघूयात सोयाबीनचे बाजारभाव पुढच्या महिन्यात कसे असतील, पुढच्या दोन महिन्यात जे बाजारभाव कसे असतील डिटेलमध्ये बघूयात. राज्याची जर स्थिती बघितली तर जे अचानक वातावरणीय मोठा बदल सध्या पाहायला मिळत आहे हवामानात, त्याचप्रमाणे जे आहे सोयाबीनच्या बाजारभावासुद्धा मोठा परिणाम सध्या पाहायला मिळत आहे. मागच्या एक महिन्यापासून जे सोयाबीनचे बाजारभाव अत्यंत कमी आहे. एकंदरीत यातून उत्पादन खर्च निघणे अशक्य आलेले आहे. लोकांनी बऱ्याच दिवसापासून सोयाबीन ठेवलेली होती, याच आशेने की सोयाबीनचे बाजारभाव वाढतील आणि सरकारने मोठ्या प्रमाणात निराशा केलेली आहे. बाजारभाव चार ते साडेचार हजारच्याच दरम्यान आहे. बाजारभाव वाढणे अत्यंत गरजेचे आहे. बाजारभाव साडेपाच हजारपर्यंत मिळाले पाहिजे. बऱ्याच ठिकाणी जर बघितलं तर जे दोन वर्षापूर्वी सोयाबीनचे बाजारभाव पाच, साडेपाच, सहा हजारपर्यंत होते. मात्र सध्याची जर स्थिती बघितली तर जे सोयाबीनचे बाजारभाव अत्यंत कमी आहे. साडेचार हजार रुपये बाजारभाव आहे. त्यात जर बघितलं तर जे बऱ्याच दिवसापासून सोयाबीन ठेवलेली आहे, बऱ्याच शेतकरी मित्रांनी वर्षापासून सोयाबीन ठेवलेली आहे, तरीसुद्धा बाजारभाव वाढतील या अपेक्षेने. मात्र सरकारने मोठ्या प्रमाणात निराशा केलेली आहे. बाजारभाव वाढीसाठी सरकारने प्रयत्न केले पाहिजे. जास्त शेतकरी भाव मागत नाही, मात्र साडेपाच हजार तो रुपये तरी बाजारभाव मिळाला पाहिजे. सध्या साडेचार हजार रुपये खूपच कमी बाजारभाव आहे. धन्यवाद.